मोहोळ तालुक्याचे नेते आणि माजी आमदार सन्माननीय राजन पाटील मालक आणि त्यांचे सगळे दोन्ही सुपुत्र, त्यासोबत माजी आमदार सन्माननीय यशवंतजी माने, क्षीरसागर फॅमिली आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं स्वागत करूया. आज Solapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
प्रचंड मोठी राजकीय शक्ती असलेले हे नेते Solapur जिल्ह्याच्या राजकारणाची आणि अनेक गणितं बदलण्याची क्षमता असणारे हे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आपले नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी झालेला आहे. मी माननीय प्रदेश अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये सन्मानानं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकासाच्या गंगेमध्ये सहभागी होण्याची संधी आपल्या सगळ्यांना निर्माण करून दिलेली आहे. मी मनापासून त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि मी निश्चितपणे एवढंच सांगेन, आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार काम करतंय. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याचं सरकार वेगानं विकासाचं काम करतंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास होत असताना आमच्या ह्या सगळ्या नेते मंडळींच्या हे लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीचा विकास आपल्या भागाचा व्हायला पाहिजे होता, अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच, परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता 100 जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया. खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे.
या बातमीचे
भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि Solapur जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय Maharashtra.
खूप खूप धन्यवाद भाऊ. यानंतर.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.